बेलापूर गावकरी मंडळाने महिलांना गावाचा कारभार करण्याची संधी दिली. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत विकासाभिमुख कारभार करत आहे. महिलांना कर्तृत्वाच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. या पार्श्वभूमीवर महिलांनी स्वावलंबी व आत्मनिर्भर बनून विविध क्षेत्रात यश मिळवावे, असे आवाहन सरपंच स्वाती अमोलिक यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय येथे आयोजित विशेष महिला ग्रामसभेच्या अध्यक्षपदावरून त्या बोलत होत्या. याप्रसंगी उपसरपंच प्रियंका कुऱ्हे, माजी उपसरपंच तबसुम बागवान, सदस्या शीला पोळ, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी लिपटे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनल दराडे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी लिपटे यांनी महिला आरोग्यविषयक सविस्तर माहिती दिली. जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत तसेच पत्रकार संघाच्या वतीने सरपंच स्वाती अमोलिक, उपसरपंच प्रियंका कुऱ्हे, सदस्य तबसुम बागवान, शीला पोळ, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी लिपटे व डॉक्टर सोनल दराडे, जिल्हा परिषद मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका उदमले, बचत गट संघाच्या अध्यक्ष आशा गायकवाड, स्वच्छता कर्मचारी सगुणा तांबे, त्याचबरोबर सर्पमित्र राजश्री निलेश अमोलिक हिचा इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, पत्रकार संघाचे अध्यक्ष भास्कर खंडागळे, देविदास देसाई यांनी मनोगत व्यक्त करून विविध सूचना केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अभिषेक खंडागळे यांनी केले, तर ग्रामविकास अधिकारी निलेश लहारे यांनी सद्यस्थितीतील कामकाजाची माहिती दिली. यावेळी तंटामुक्तीचे अध्यक्ष Balasaheb Dani, electronic and print media पत्रकार संपादक संघाचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार अस्लम बिनसाद, संजय वाहुळ, राजूभाई शेख, वंदना गायकवाड, दिलीप दायमा, पोलीस पाटील अशोक प्रधान, दादासाहेब कुतळ.
हे जिल्हा नियोजन समितीतून हे साहित्य जे आहे, हे साहित्य त्यांना मंजूर झालेलं आहे. ते लवकरच त्यांना वितरण त्याचा समारंभ धनश्री
किती आकडा किती? 1.5 की 2 लाख किती जास्त असला? आकडा किती आहे आकडा?
आपल्या गावातला 3900, तालुक्यामध्ये 300 बचत गटाला दिलेलं आहे.
39 लाख ना?
39 बचत गटाला आपल्या गावातलं दिलं, तालुक्यामध्ये 300 बचत गटाला दिलं.
किती आहे रक्कम?
सगळ्यात जास्त आपण बेलापूर गावामध्ये 39 बचत गट आहे. बाकीच्या गावात 2 गट बचत गट, 4 बचत गट अशा लोकांना मिळालेले, पण आपल्या गावातील आपल्या सगळ्यांनी अभिषेक असेल, आम्ही असेल, आम्ही प्रयत्न करून ह्या बचत गटांना साहित्य मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर महिलांनी आता त्यांच्या समस्या, महिलाच प्रत्येक समस्यावरची मार्ग काढणारी आणि प्रत्येक समस्या उद्भवणारी महिलाच आहे आणि तिच्यावर दुरुस्त करणारी पण महिलाच आहे, असं माझं व्यक्तिशः मत आहे. का जेणेकरून आता आपल्या सासूला काय वाटतं का आपली सून जी आहे त्या सुनेला जर आपण लेकीप्रमाणे मुलीप्रमाणे जर वागवलं तर कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. आणि ज्या सुनेला आपले सासू सासरे वाटतात त्यांना आई वडील जर ते वाटले, फक्त एवढाच जर बदल सगळ्या महिलांनी जर केला ना तर कुठलीच समस्या या आपल्या महिलांच्या बाबतीत राहणार नाही असं मला वाटतं. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत अंधश्रद्धेच्या माध्यमातून अनेक या मंडळींनी काम केलेलं आहे. परंतु महिलांना माझी विनंती आहे का अंधश्रद्धेच्या पाठीमागं न लागता आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. माझी बऱ्याचशा महिला भगिनींच्या बद्दल मी ऑब्झर्वेशन केल्यानंतर ह्या स्वतःकडे लक्ष देत नाही. हे काय करतात, आपल्या कुटुंबाकडे लक्ष, आणि ह्या वेळेवर कुठल्याही प्रकारचा आहार घेत नाही. आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबातील प्रमुख माणसांना पहिली जीव घालतात आणि मग ह्या राहिलेलं अन्न असेल किंवा नंतर ह्या जेवतात. माझं तर आपल्या सगळ्याला आजपासून एक निश्चय करा का आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो, पुरुष मंडळी लहान मुलांना तर द्याच, परंतु त्या लहान मुलाबरोबर आपण पण तो आहार घेतला पाहिजे का जेणेकरून आपलं आरोग्य जे आहे ते सदृढ राहायला पाहिजे. झालेलं आहे. आपण जसं आता स्वातीने खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे का निसर्ग काय असतो, निसर्गानेच या सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहे आणि म्हणून निसर्गाला आपण अपोज करता कामा नाही, निसर्गाला आपण विरोध करता कामा नाही. निसर्गाच्या
ज्या महिलेने, ज्या स्त्रीने आपल्याला जगात आणलंय तिच्यासाठी एक दिवस असू शकतो का? प्रत्येक दिवस हा तिचाच आहे, पण स्पेशली तिला एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण एक जागतिक महिला दिन साजरा करतो. तर सगळ्या माझ्या महिला बहिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनामध्ये एक जिद्द ठेवा आणि प्रामाणिक प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला परमेश्वर तुमचं काम पूर्ण करण्यासाठी मदत देईल. आणि जे पुरुष आहेत त्यांनी देखील महिलांना सपोर्ट करा. मला असं वाटतं पुरुषांसाठी सुद्धा एक स्पेशल एक डे पाहिजे, जागतिक पुरुष दिवस. तर.
आज जागतिक महिला दिन आणि जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून खरं तर कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केला जातो, परंतु आम्ही आज एका डेअरिंगबाज महिलेचा सत्कार करत आहोत. डेअरिंगबाज अशा अर्थाने होईल कारण साप म्हणला तर भल्या भल्याला धडकी भरते आणि आमची राजश्रीताई मोठमोठे साप तिना घोणस असो, अजगर असो, असे चुटकीसरशी पकडलेले आहे आणि खरोखर ते पकडून तिनं पुन्हा निसर्गाच्या स्वाधीन केले. इतकं मोठं कार्य आज तिच्या हातून होत आहे. मी आमच्या पत्रकारांच्या वतीनं तिला शुभेच्छा देतो आणि तिचं कार्य असंच सुरू राहावं ही सदिच्छा देतो.
आमच्या पत्रकारांच्या वतीनं हा एक छोटासा सन्मान महिला दिनानिमित्त आम्ही करत आहोत, त्याचा तिने स्वीकार करावा आणि आपलं समाजकार्य असंच सुरू ठेवावं, हीच आमच्या पत्रकाराच्या वतीनं तुला सदी.
Uttar Maharashtra News नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर.